मी रोज घरचंच खातो तरी माझं वजन वाढतं, किंवा मी रोज हेल्दी खातो तरी देखील माझं वजन वाढतं, नाहीतर मी रोज जिमला जातो, इतका व्यायाम करतो तरी देखील माझं वजन कमी होत नाही. हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडत असतो. पण आपण काय खातो, आपण कधी खातो, आपण कसं खातो किंवा आपण जे खातोय ते आपल्याला पचतंय का, हा विचार यामागं खूप महत्त्वाचा असतो. आपण जे अन्न खात असतो त्याचे दोन प्रकार पडत असतात, लघु आहार आणि गुरु आहार. लघु आहार म्हणजे काय की आपण रोजच्या जेवणात जे घेतो ते भाकरी, एखादी फळभाजी, मुगाचं किंवा तुरीचं वरण किंवा जुन्या तांदळाचा भात, हे जे पदार्थ असतात हे पचायला लघु असतात आणि आपण पिढ्यानपिढ्या हे पदार्थ खात आलो, त्यामुळं आपल्या शरीराला आणि आपल्या जीन्समध्ये ही पचवण्याची ताकद नक्कीच असते. आणि गुरु आहार म्हणजे काय की चायनीज पदार्थ, तळलेले पदार्थ, डीप फ्राईड किंवा फर्मेंटेड फूड असतं ते, ज्या पदार्थांमध्ये खूप प्रिझर्वेटिव्ज आहेत किंवा पॅकेज फूड आहे, पनीर, चीज यासारखे अल्ट्रा प्रोसेस्ड फूड, हे जे पदार्थ असतात हे पचायला जड असतात. मग काय होत असतं की एखादा लघु पदार्थ आहे तो आपण प्रमाणापेक्षा थोडाफार जास्त खाल्ला तरीसुद्धा तो आपल्याला सहज पचू शकतो. पण हे जे डीप फ्राईड, फर्मेंटेड किंवा खूप स्पायसेस असणारे पदार्थ, जे गुरु पदार्थ असतात ते आपण प्रमाणापेक्षा थोडे जरी जास्त खाल्ले तरीसुद्धा ते आपल्या पचनशक्तीमध्ये अडथळा निर्माण करतात किंवा पचण्याला जड पडतात, त्याच्यामुळे वजन आपलं वाढू शकत असतं. ह्याच्या व्यतिरिक्त आपण कधी जेवतो, त्यावेळेस आपल्याला भूक लागलेली आहे का, हा विचार देखील खूप महत्त्वाचा असतो. जरी आपण हेल्दी खात असू किंवा आपण घरचंच खात असू, पण आपली सगळी कामं आवरल्यानंतर किंवा अगदी 3 आणि 4 वाजता जर आपण जेवण करत असू तर आपल्या शरीराची पचनशक्ती नसते की ते आपण आहार पचवावं. हे देखील कारण असतं की ज्याच्यामुळे आपलं वजन हे वाढू शकतं. आपण जर शिळे पदार्थ वारंवार खात असू किंवा जेवल्यानंतर लगेचच थोड्या वेळात काहीतरी तोंडामध्ये चणे फुटाणे टाकणं किंवा थोडंसं फरसाण चिप्स वगैरे काढणं, तर हे जे पदार्थ असतात ते आपली पचनक्रिया डिस्टर्ब करत असतात किंवा एकदा पोटामध्ये अन्न आहे त्याच्यावरती दुसरा अन्नाचा लेअर तयार होणं, याला आयुर्वेदामध्ये अध्यशन म्हणतात. तर हे अध्यशन देखील वजन वाढण्याचं एक महत्त्वाचं कारण असतं. एकदा आपण एखादा आहार घेतला, जनरली आपला महाराष्ट्रीयन डाएट आपण नेहमी खातो तो भाजी भाकरी वरण भात आमटी, असा आहार पचण्यासाठी आपल्याला किमान 4 ते 6 तासांचा कालावधी लागत असतो. आणि इन बिटवीन डायजेस्टिव्ह प्रोसेस आपण इतर काहीही पदार्थ खाल्ले तर ते आपल्या पचनक्रियेमध्ये अडथळा निर्माण करतात आणि आपलं वजन हे वाढत असतं. जनरली छोटे छोटे वाटणारे पदार्थ म्हणजे शेंगदाणे असतील किंवा थोडंसं मी तर अगदी मुठभर फरसाण खाल्लं किंवा मी 4 चिप्स खाल्ले, हे पदार्थ असतात हे त्याच्यामध्ये असणाऱ्या तेलामुळं किंवा इतर घटकद्रव्यांमुळं ते कॅलरी डेन्स असतात आणि असे पदार्थ असतात हे आपलं वजन खूप जास्त वाढवू शकतात. आपण व्यायाम करून येतो आणि पोस्ट एक्सरसाइज आपण ब्रंचला कुठेतरी हॉटेलमध्ये जाऊन तळलेले पदार्थ खातो किंवा मिसळवरती ताव मारतो, तर अशा काही गोष्टी असतात जे तुमचं वजन कमी करण्यामध्ये अडथळा निर्माण करत असतात. त्यासाठी आपण काय खातो, कधी खातो, आपण कसं खातो हे देखील खूप महत्त्वाचं असतं. आपल्या पचन संस्थेची सुरुवात असते ती आपल्या दातापासून, जिभेपासून होत असते. त्यामुळे अन्न चावून खाणं हे देखील तितकंच महत्त्वाचं असतं.
आपण जर अन्न व्यवस्थित चावलं गेलं आणि त्याच्यामध्ये जर लाळ मिश्रित झाली तर लाळेमध्ये असणारे जे एन्झाईम्स असतात त्याच्यामुळं त्या अन्नाचं आणि त्यामधील कार्बोहायड्रेट्सचं ब्रेकडाऊन चांगल्या पद्धतीनं होण्यासाठी म्हणून मदत होत असते, ज्याच्यामुळं पचनक्रिया जी असते ती सुकर होते. त्यामधले मायक्रोन्युट्रिएंट्स जे असतात ते चांगल्या पद्धतीनं शरीरामध्ये ॲब्सॉर्ब होण्यासाठी म्हणून मदत होते. पण तेच जर आपण अन्न न चावता डायरेक्ट गिळलं तर पचन हे सहज होऊ शकत नाही. त्याच्यामुळं इनडायजेशन होणं, ॲसिडिटी होणं किंवा खाल्लेल्या अन्नपदार्थांचं चरबीमध्ये रूपांतर होणं हे खूप जास्त प्रमाणात होत असतं. त्यामुळं देखील तुमचे वजन वाढू शकते. किंवा जेवल्यानंतर लगेचच आडवं पडणं, त्याच्यामुळं देखील पचनक्रियेमध्ये डिस्टर्बन्स येतो आणि वजन हे वाढू शकतं. तर इतक्या छोट्या छोट्या आणि सोप्या सोप्या गोष्टी असतात. जर तुम्हाला फक्त वजनच कंट्रोल करायचं आहे ना, तर तुम्ही या बेसिक गोष्टी जरी पाळल्या तरी तुमचं वजन हे नक्कीच वाढणार नाही. आणि जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर तुम्ही तुमच्या जवळपासच्या आयुर्वेदिक वैद्यांचा सल्ला घेतला आणि तुमच्या प्रकृतीनुसार किंवा तुमचं जे काय टार्गेटेड गोल असेल की मला माझ्या शरीराची चरबी कमी करायची आहे किंवा मला एक अपेक्षित शेपमध्ये माझी बॉडी आणायची आहे, तर तुम्ही नक्कीच एखाद्या वैद्याचा सल्ला घ्या. त्यानुसार तुमच्या आहाराचं आणि जीवनशैलीचं, व्यायामाचं नियोजन करा. तुम्हाला नक्कीच त्याचा चांगला फायदा होईल. तुम्हालाही तुमच्या आहाराबद्दल, जीवनशैलीबद्दल किंवा आरोग्याविषयक इतर काही समस्या असतील आणि तुम्हाला त्याच्या बाबतीत अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर आमच्या BMJ on AIR या चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशी माहिती तुमच्या आवडत्या व्यक्तींपर्यंत नक्कीच शेअर करा.